कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
प्रारुप मतदार याद्यांच्या हरकतींसाठी मुदतवाढ करण्यात आली आहे. शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी एस टीची हेल्पलाईन आली आहे. अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनांचं परमिट आता जागेवरच रद्द होणार आहे, तर विद्यार्थी विभागाचं राज्य कला प्रदर्शन सांगलीत होणार आहे. पर्मनंट मॅग्नेट उत्पादनाच्या योजनेला केंद्राची मंजुरी आहे, तर राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेचं यजमानपद अहमदाबादला आहे. आणि दिवंगत ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांचं राजस्थानमध्ये मंदिर या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज सत्तावीस नोव्हेंबर, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे प्रारुप मतदार याद्यांच्या हरकतींसाठीची मुदतवाढ वाढवल्याची. राज्यातील महानगरपालिका निवडणुकांसाठी प्रारुप मतदार याद्यांवर हरकती व सूचना देण्यासाठी मुदत सहा दिवसांनी वाढवण्यात आली आहे. आता तीन डिसेंबरपर्यंत त्या नोंदवता येतील असं राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केलंय. त्यामुळे मतदार यादीचा संपूर्ण कार्यक्रमच पुढे ढकलला गेलाय. सुधारित कार्यक्रमानुसार मतदान केंद्रनिहाय मतदार यादी बावीस डिसेंबरला जाहीर केली जाणार आहे. दोनच दिवसांपूर्वी राज्य निवडणूक आयोगाची भेट घेऊन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि काँग्रेस अशा विरोधी पक्षांनी मतदार याद्यांमध्ये सूचना आणि हरकती नोंदवण्यासाठी आठ दिवसांचा वेळ कमी असल्यानं तो वाढवण्याची मागणी केली होती. त्यानंतर आता हा निर्णय झाल्याचं दिसतंय. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात, शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींसाठी एस टीच्या हेल्पलाईनची. शाळा तसंच महाविद्यालयातील विद्यार्थी विद्यार्थिनींना शाळेच्या वेळेत एस टी प्रवासाबाबत काही अडचणी आल्या तर त्यांच्या मदतीसाठी एस टी महामंडळानं हेल्पलाईन सुरू केली आहे. या हेल्पलाईनचा क्रमांक एक आठ शून्य शून्य दोन दोन एक दोन पाच एक असा असून विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असं आवाहन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केलंय. मंत्री सरनाईक यांनी धाराशिव मध्यवर्ती बस स्थानकाला भेट दिली असताना तिथे उपस्थित असणाऱ्या शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींनी सरनाईक यांच्याकडे बस सेवेबाबत अनेक तक्रारी केल्या होत्या. त्यात शालेय बस वेळेवर न सुटणे, गर्दी असल्यामुळे थांब्यावर न थांबणे, बस उशिरा येणे अथवा अचानक रद्द होणे यामुळे अनेक विद्यार्थ्यांचं शैक्षणिक नुकसान होत असल्याची तक्रार काही विद्यार्थ्यांनी केली होती.
बस वेळेवर न आल्यामुळे अथवा अचानक रद्द झाल्यामुळे मुलांना घरी पोचण्यास खूप उशीर होत असल्याचं मंत्र्यांच्या निदर्शनास आणून देण्यात आलं होतं. त्यानंतर आता ही हेल्पलाईनची घोषणा करण्यात आली आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूयात. अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनांचं परमिट आता जागेवरच रद्द होणार आहे त्याबद्दल. गौण खनिजांची वाहतूक करताना सापडलेल्या वाहनांचा परवाना थेट निलंबित किंवा रद्द करण्याची धडक कारवाई आता करण्यात येणार आहे. राज्यातील वाळू आणि इतर गौण खनिजांचं अवैध उत्खनन आणि वाहतूक रोखण्यासाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी राज्य परिवहन प्राधिकरणाच्या निर्देशानुसार हा निर्णय घेतलाय. महसूल विभागानं या संदर्भातलं परिपत्रक सुद्धा जारी केलंय. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात विद्यार्थी विभागाच्या राज्य कला प्रदर्शनाची. कला संचालनालयाकडनं आयोजित करण्यात येणारं विद्यार्थी विभागाचं प्रदर्शन यावर्षी सांगली जिल्ह्यात करण्यास उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी मान्यता दिली आहे. हे प्रदर्शन फेब्रुवारी दोन हजार सव्वीस मध्ये आयोजित करण्यात येणार आहे. राज्यातल्या शासनमान्य अशासकीय एकोणवीस अनुदानित कला महाविद्यालयांच्या प्राचार्यांची बैठक मंत्रालयात पार पडली. यावेळी हा निर्णय घेण्यात आला. या बैठकीला उच्च व तंत्र शिक्षण विभागाचे सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे पर्मनंट मॅग्नेट उत्पादनाच्या योजनेला मंजुरी मिळाल्याची. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या तसंच आर्थिक व्यवहार समितीच्या बैठकीत दुर्मिळ खनिजांपासून पर्मनंट मॅग्नेट उत्पादनाची महत्वाकांक्षी योजना मंजूर करण्यात आली आहे. विविध प्रकारची इलेक्ट्रॉनिक व वैद्यकीय उपकरणं, मोटारी यांच्या उत्पादनाचा वेग मंदावला होता. मात्र आता सात हजार दोनशे ऐंशी कोटी रुपयांच्या या योजनेमुळे त्याला गती मिळणार आहे. पॉडकास्टची सहावी बातमी आहे राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेच्या यजमानपदाची. टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार सव्वीसच्या अंतिम सामन्यानंतर आता भारतात होणाऱ्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेचं यजमानपदही अहमदाबादला मिळालेलं आहे. ग्लासगो इथं झालेल्या राष्ट्रकुल क्रीडा सर्वसाधारण सभेत याबाबत निर्णय झाला. या सभेत चौऱ्याहत्तर राष्ट्रकुल सदस्य देश आणि प्रदेशांच्या प्रतिनिधींनी भारताच्या अहमदाबाद शहरासाठीच्या बोलीला मंजुरी दिली आहे. त्यानंतर अहमदाबादची अधिकृत आयोजक म्हणून घोषणाही करण्यात आलेली आहे. अहमदाबादनं नायजेरियातल्या अबुजा शहराला मागे टाकलं असून हे यजमानपद स्वतःकडे पटकावलंय.
पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात दिवंगत ज्येष्ठ अभिनेते धर्मेंद्र यांच्या मंदिराची. बॉलिवूडचे शान असलेले अभिनेते धर्मेंद्र यांचं चोवीस नोव्हेंबर रोजी निधन झालं आणि त्यांच्या जाण्यानं हिंदी चित्रपटसृष्टीसह देशभरातील त्यांच्या लाखो चाहत्यांना प्रचंड दुःख झालंय. त्यांच्या लाखो चाहत्यांपैकी एक असणाऱ्या राजस्थानमधील प्रीतम कुमार सुथार यांनी त्यांच्या फोटो स्टुडिओचं नाव सुद्धा धर्मेंद्र ठेवलंय. एवढंच नाही तर त्यांच्या स्टुडिओमध्ये सगळे धर्मेंद्र यांचेच फोटो आहेत. खरं तर प्रीतम हे धर्मेंद्र यांना देव मानायचे, त्यांची पूजा आरती देखील करायचे. विशेष म्हणजे धर्मेंद्र यांच्या या खास चाहत्यानं त्यांच्या घरात धर्मेंद्र यांचं एक मंदिरही बनवलंय. तर धर्मेंद्र यांना देखील प्रीतम यांच्याबद्दल आदर होता. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला जरूर कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Mayur Ratnaparkhe.